manoj jarange patil जे आहेत ते आंतरवालीच्या दिशेने मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. त्यांचा आज मुक्काम आहे. सध्याला मी मनोज जरांगे पाटील जे जे जन्मभूमी आहे मातोरी, त्यांचं घर आहे, त्यांच्या घरी आहे. एकंदरीत आपण बघू शकतो मनोज जरांगे पाटलांचे सर्व कुटुंबीय आहे, नातेवाईक आहेत, बहीण असतील, आई असतील, मोठे भाऊ असतील. या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी ते इथे बसलेले आहेत. एकंदरीत ते वाट बघतात मनोज जरांगे पाटील कधी येणार. मात्र मनोज जरांगे पाटील जे आहेत ते सकाळपासून आंतरवालीच्या दिशेवरून ते मुंबईकडे निघालेले आहेत. पहिला मुक्काम त्यांचा मातोरीमध्ये होणार आहे. तत्पूर्वी आपल्यासोबत काही त्यांचे कुटुंबीय आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. त्यांच्या बहीण आहेत, आई आहेत, भाऊ देखील आहेत. संपूर्ण मनोज जरांगे पाटलांचं जे आहे कुटुंब आहे मातोरीमधील, त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, वाट बघताय पाटलांची?
हा.
पाटलांची वाट बघताय तुम्ही आज, पाटील येणार आहेत, मुंबईला चालले तर.
हा, लवकर या, लय टाइम झाला.
हा, काय आता भावना काय असणार आहेत
आता भावना लवकर द्यावा आरक्षण.
तुमचे? आता दर्शन घेऊन पाटील पूर्ण निघणार आहेत मुंबईला.
हा, येणार इथं.
ते आज भावूक झाले सकाळी, ते त्यांच्या डोळ्यात अश्रू आले सकाळी अंतरवालीतून निघताना.
हा, ते लेकरं असते तेव्हा रडे असते.
मग आता सरकारला कसं सांगणार तुमचं?
द्यायचं लवकर.
आता तुमचे दर्शन घेण्यासाठी येणार आहेत ते.
साऱ्या महाराष्ट्राचा मराठवाड्याचा लेक आहे, त्यांनी लवकर ना लवकर द्यावं आरक्षण.
आता वेळ झालाय, तुम्ही तरी वाट बघत बसलात.
मग आता त्यांची वाट बघावं नाही तर काय करा? किती ढकलत ढकलत चालले आरक्षण. हं?
मग काय आता पण मनोज जरांगे पाटील सकाळी त्यांचे जे मुलं असतील, मुलगी असेल, पत्नी असेल, सकाळी त्यांना एकदम अश्रू अनावर झाले, ते रडले बरेच.
लवकर द्या. हा, आणि मग आज 5-6 महिने झालं उंबऱ्याला पाय नाही, लेकर बाळ एकीकड ते एकीकड.
मग काय तुमचं?
हं?
आपण बघतोय करता माणूस एक दिवस घरी जर नाही आला तर कुटुंब वाट बघतोय, काळजी लागते.
वाट बघत.
पण आज मनोज जरांगे पाटील 7 महिने झाले घरी नाहीत, आंदोलन करतात समाजासाठी.
हा, जेवण नाही पाटलाला, जरांगे पाटलाला जेवण नाही भरपूर.
आता त्यांनी गडाचे जे महंत शिवाजी महाराज त्यांच्यासोबत जेवण केलं मादळ महिला, मात्र सकाळ धरून ते उभ्या गाडीमध्ये बसलेले आहेत.
हा हा हा, चलू नका म्हणाले पाटलाला, गाडीत बसा, पाय दुखते, अजून तब्येत बराबर नाही,
कसं सांगणार असणार सरकारला तुमचं? सरकारनं आरक्षण आता
द्यावा.
दिलं पाहिजे.
हा.
एकंदरीत बघू शकतोय मनोज जरांगे पाटलांच्या या आई आहेत, सरकारनं आरक्षण दिलं पाहिजे. त्यांच्या बहीण देखील आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. काय तुमचं नाव आहे, तुमचं गाव कोणतं आहे?
कांबे.
गाव तुमचं नाव सांगा.
सिंधुबाई विक्रम थोरात.
तुमचे भाऊ आहेत मनोज जरांगे पाटील, आंदोलन करता आरक्षण भेटलं पाहिजे. याच्या अगोदर तुम्ही मनोज जरांगे पाटलांना टीव्हीवर बघितलं नसेल, पण आता जे आंदोलन झालं, लाठीचार्ज झाला, तुम्ही सगळ्या महाराष्ट्राने बघितलाय. सरकारला तुमचं काय सांगणार असेल एक बहीण म्हणून?
बहीण म्हणून आरक्षण देणं आहे, त्यांना गरज आहे आरक्षणाची.
हा.
किती उपोषण झाले त्यांचे, मग तुम्हाला काही अशी थोडी कदर येऊन द्या ना त्यांनी तरी.
हा. आरक्षण दिलं.
आरक्षण द्यावं ते मोकळ्या मनाने.
काय सांगाल तरी तुम्ही आज जरांगे पाटलांची वाट बघताय. जरांगे पाटील 7 महिने झाले लढतेत. याच्या अगोदर देखील त्यांनी अनेक आंदोलनं केले. साष्टी पिंपळगावला देखील त्यांचं मोठं आंदोलन झालं, मात्र लाठीचार्ज झाला आणि संपूर्ण महाराष्ट्राला मनोज जरांगे पाटील नाव माहीत पडलं. कसं असणार एक बहीण म्हणून तुमच्या सरकारला काय असणार आहे आव्हान?
सरकारने आता त्याच्या आरक्षण उपोषणला बसण्याचा अंत बघू नये, कारण त्या तब्येत आता साथ देत नाही. आता तरी सरकारने गांभीर्याने घ्यावा आणि आरक्षण द्यावा. आज त्यांनी 5 महिन्यापासून आज लेकरा बाळाला सुद्धा बघितलेलं सुद्धा नाही. आता रस्त्याने येता येता ते लेकरं भेटले तर त्याच्यामुळे आज त्याला रडू यायला लागलं सकाळपासून. आज आम्ही सुद्धा असं ते बघूनच त्याचं भावूक झालो की इतकं त्याने आज मन त्याचं हे झाले. आता सरकारने अंत पाहू नये एवढा.
करता माणूस जर घरी जर नाही आला तर माणसाला करमत नाही. मात्र आज जरांगे पाटील 7 महिने झाले बाहेर आहेत.
तेच म्हणून
एकदम त्यांचे का सकाळी अश्रू अनावर झालते, कुटुंब देखील भावूक झाले, रडलं कुटुंबीय. कसं बघता याकडे सरकारला काय सांगणार?
मग ते समाजासाठी आज एवढं हे करतोय की घरच्यांना सुद्धा ते म्हणत नाही माझं आहे म्हणून, कधीच ते असं दाखवत नाहीये. आज समाज त्याचा आधी आहे आणि मग घरचे येत. आम्ही सुद्धा असं कधी त्या लांबून पाहतो पण त्याच्या जवळ सुद्धा जात नाहीत की आज बहिणी म्हणून आहेत की हे म्हणून आम्ही दाखवत नाहीत कधीच. आणि सरकारने आज गांभीर्याने घ्यावा, त्याच्या जीवाची एवढी बी अंत पाहू नये. आता एवढं आरक्षण देण्याचं काम करावं, एवढीच मराठ्या साऱ्या लोकांची बी आज एवढं साथ देते ते बी त्याचा बी अंत पाहू नये. आज मुंबईला चालले तेवढे लोक, आज घरदार सोडून चालले तेवढे की घराचं मागं काय होईल त्याचा सुद्धा विचार नाही आज लोकांना. कारण आरक्षणासाठी आज पुढच्या आपल्या लेकरा बाळांच्या भविष्याचा प्रश्न आहे म्हणून.
आणि मनोज जरांगे पाटील एक बोलताना म्हणतात की एकतर माझी अंत्ययात्रा निघेल नाही तर विजय यात्रा निघेल. हे टोकाचं पाऊल आहे ना, कारण सरकारला कसं सांगणार असणार, कारण कुटुंबातला एक माणूस आहे तुमच्या.
तेच ना, मग आम्हाला आज आग पडायली आमच्या पोटामध्ये. आज ते एवढ्या याच्यातून सकाळी एवढा रडला, इकडे आग पडायला लागली. तर सरकारने इतकं बी हे नाही, त्यांच्या बी आहेत. आज घरातला करता माणूस असा बोलतोय म्हणल्यावर काय वाटत असन घरच्यांना सुद्धा, आम्हाला पण सगळ्यांना, त्यांच्या घरच्यांना पण. आज 5 महिन्यापासून तर एक तर घरी नाही ना, आज ते म्हणतो मी मरणार, सरकारच्या दारात मरण येईन मला, नाही तर मी हे करणार नाही म्हणून हे आरक्षण घेऊनच येईन.
आरक्षण घेऊन ये.
पण सरकारने आज एवढं हे करावं, गांभीर्याने घ्यावा इतकं बी, नाही तर त्यांना सुट्टी नाही परत. त्यांच्या जीवाला काही जर झालं तर यांना सुट्टी नाही.
खूप मनोजदादा हट्टी आहेत.
हट्टी आहेच ते आणि घेतल्याशिवाय बी राहणार नाही.
आपण एकंदरीत बघू शकतोय मनोज जरांगे पाटील जे आहेत ते आंतरवल्लीमध्ये निघालेले आहेत. जन्मभूमी आहे, गाव आहे, मोठे बंधू आहेत, अश्रू अनावर होते कारण जरांगे पाटलांसोबत अनेक दिवस काम केलं, लहानाचे मोठे झाले, खेळले बागडले, एका शाळेत राहिले, एका कुटुंबामध्ये राहिले. पण आज जरांगे पाटील नाव जे आहे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत होत आहे. आणि जरांगे पाटील असं म्हणतात एकतर अंत्ययात्रा निघाल तर विजय यात्रा निघेल, हे ऐकून त्यांच्या कुटुंबाला देखील अश्रू अनावर होते. जरांगे पाटील सकाळी भावूक झाले. काय असणार आहे एकंदरीत सरकारला आव्हान तुमचं?
आव्हान काय आमचं, आरक्षण पाहिजे आम्हाला. आरक्षण घेतल्याशिवाय माघार परत करणारच नाही.
आरक्षण घेणार.
हा. आजीत जेवढं जरांगे पाटलाला ते रडलंय तेवढं फडणवीस साहेब आणि अजित दादा बी आणि शिंदे साहेब यांना मला तुम्ही फक्त राडा.
jarange patil सकाळी लय भावूक झाले, पण
ते रडले सकाळी भाविक झाले, तितकेच आम्ही भाविकच आहेत ना रडणार.
कशामुळे पण एवढं?
आम्हाला आरक्षण आता आमचे काही केलं तरी आमचं लहान बंधू आहे ना, मग तसं त्यांना लहान लहान बंधू नाहीत का कोणी? आरक्षण काय त्याच्या घरातलं आहे का? आमचं आहेत ना आरक्षण, का आम्हाला नाही का आरक्षण? मग आरक्षण द्यायला त्याला नड तर त्यांचं नड काय पडली त्यांना?
पण jarange patil बऱ्याच दिवसानंतर रडले, कारण त्यांच्या मनामध्ये अशा अश्रू अनावर झाले की आता मुंबईला निघतोय आपण आणि उद्या सरकार काय कोणत्याही टोकाला येऊ शकते.
18 महिने झाले ते.
आपण बघू शकतो आंतरवालीमध्ये हल्ला केला, लाठीचार्ज केला.
होईल ना पुढचं काय ते त्यांना अंत बघायचा. हल्ला केला तर त्यांनीच केला ना, दुसरे थोडाच केलाय कोणी.
पहिल्यांदा त्यांनी शपथ खाल्ली ना, शपथ खाल्ली.
शपथ खाल्लेली पाहिले तर शपथ खाल्ली याचं काही त्यांचं राहिलं की त्यांना भान काही नाही राहिलं त्यांना भान, म्हणून ह्या टोकाला यावं लागलं.
त्यांच्या
काय
शब्दाचा मान घेतला ना त्यांनी, त्यांच्या शब्दाच्या आत पाठी. आणि मग शपथ खाल्ली, मग द्यायचं ना आता, का नाही द्यायचं?
दिलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांची मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली, आरक्षण दिलं पाहिजे.
हा हा,
आता मनोज जरांगे पाटील तुमचे दर्शन घ्यायला येणार आहे, तुम्ही काय सांगणार आहे नेमके त्यांना आता?
काय घेऊन या म्हणावं लागत, काय सांगायचं?
आशीर्वाद देणार आहेत,
आणि मग घेऊनच यायचं.
आरक्षण.
त्यांनी आशा लावली ना, त्यांनी नादी लावलं पाहिजे. मी आरक्षण देईन जरांगे पाटील.
ते कुटुंब आहे, भावजाई देखील आहेत, काय सांगाल ते मनोज दादा आहेत जे आरक्षणासाठी लढतायत, कसं एकंदरीत तुमचा सपोर्ट असणार आहे? तुम्ही एका कुटुंबामध्ये राहिलेला आहेत, सरकारला तुमचं काय सांगणं असणार आहे एकंदरीत?
सरकारला एवढीच आमची विनंती आहे, सरकारने आरक्षण द्यावं, त्यांचा अंतही बघू नये. आता आम्हाला त्यांचं शरीर बघून आम्हाला त्यांच्याकडे बघू सुद्धा वाटत नाही. त्याच्यामुळे आम्ही सरकारला हातपाय जोडित होतो. आम्ही आमच्या घरातलं कुटुंब ज्या टायमाला ते सरकार त्यांना आरक्षण देईल, त्यांचं आंदोलन संपन, आमच्या घरात आमचा माणूस येईल, तेव्हा तेव्हा आमच्या जीवाला शांती लागणार. तोपर्यंत आमच्या जीवाला शांत नाही. आम्ही जेवण करतो, जीवाला जेवण खातो, जेवण आम्हाला खाते, त्यांच्याकडे आम्हाला बघू सुद्धा वाटत नाही.
एकंदरीत बघू शकतो अश्रू अनावर झालेले आहेत, मात्र आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार हटणार नाही असा इशाराच मनोज जरांगे पाटलांना सरकारला दिलेला आहे. जन्मभूमी असलेल्या मातोरी गावामध्ये त्यांचं आज स्वागत होत आहे. आंतरवालीच्या दिशेवरून ते आज मातोरीला निघालेले आहेत, मात्र उशीर झालेला आहे. दुपारचं आणि जेवण कोळगावला होतं, संध्याकाळचं जेवण मातोरीला होतं, मात्र वेळ आता 11:15 11:30 दरम्यानचा वेळ असला तरी देखील संपूर्ण कुटुंबीय वाट बघते, कारण मनोज जरांगे पाटील संपूर्ण महाराष्ट्राच्या सर्वसामान्य लेकरांच्या गोरगरिबांच्या पदरात जोपर्यंत आरक्षण टाकत नाहीत तोपर्यंत आमची माघार नसणार आहे असं देखील कुटुंब म्हणते आणि आम्ही जरांगे पाटलांसोबत आहोत असं एकंदरीत त्यांनी सांगितलेलं आहे. उद्या जरांगे पाटलांच्या जीवाचं जर बरं वाईट झालं तर सर्व पूर्णपणे सरकार जबाबदार राहील असं देखील मनोज जरांगे पाटील यांच्या नातेवाईकांनी म्हटलेलं आहे. मुंबई तकसाठी मी योगेश काशीद, मातोरी, अंतरवाली, बीड.